तर हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या चॅनलवर मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. तर आज माझ्या पिल्लूचं रोजचं रुटीन दाखवणार आहे. रोजचं म्हणजे फक्त 4 ते 4:30पर्यंतच दाखवणार आहे. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 9 ते 9:30 झालेले आहेत. माझा पिल्लू अजून झोपलेला आहे. तुम्ही पाहू शकता साधारणतः किती वाजलेले आहेत घड्याळामध्ये 9, म्हणजे तो उठतो साधारण 10पर्यंत. तुम्हाला आता पुढे कळेलच. काय त्याच्यामध्ये? काय? हं? खाऊ ये, खाऊ पाहिजे. काय काय काय? हं? हं? करतो आंघोळ? आंघोळ करतो तू? आंघोळ करतोस? आंघोळ करतोस? काय करतो? खाऊ खातो? आंघोळ करतो. आंघोळ, आंघोळ करतो ना तू? आंघोळ.
बस बस बस, पाणी पाणी बस पिल्लू, पाणी बस का, पाणी बस का? कशाला उठतो, कशाला उठतो? अंघोळ झाली तुझी? आंघोळ झाली? आंघोळ झाली पिल्लू? आंघोळ झाली तुझी? काय केलं? आंघोळ केली तू? आंघोळ केली का? कपडे घालायचे? चल, शर्ट घालायला चल, पळू नको, चल चल चल, पटकन पटकन चल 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 चल, शर्ट घालायला ये, चल पटकन चल, शर्ट घालायचा ना, चल ये इकडे ये, चल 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 पटकन. हे बघ, हे बघ, शर्ट घालायचा ना तुला, चल लवकर लवकर ये, चल लवकर. घातला शर्ट घातला. हां, काय घातलं तू? काय घातलं? शर्ट घातला? काय घातलं? खाऊ खायचा. भूक लागली? भूक लागली तुला? भूक लागली? काय खायचं? काय खायचं पटकन सांग, चल. काय खायचं? काय पाहिजे खायला? खाऊ पाहिजे. काय काय देऊ? आमचा पिल्लू कसा रडतो? पिल्लू कसा रडतो? चला तर अशा प्रकारे तर इथे टीव्हीवर गाणे चालू होते त्याचे, त्यामुळे कॉपीराईट येतं, त्यामुळे मी ते माझा त्याचा आवाज बंद केला आणि वरतून वाईस बोलते. तर मग अशा तऱ्हेने आता आंघोळ झाली, सकाळचा एक टाईमचा नाश्ता खाऊन झाला, आता थोडं थोडं रुटीन चालूच आहे. तर हे पहा, अशा तऱ्हेने तो गाणे बघतोय, तर गाण्याचा आवाज कॉपीराईट होतो मग व्हिडिओला, त्यामुळे मी इथे वरतून बोलते. तर तो इथे काही बोलत नव्हता, कधी मधी बोलायचा किंवा मग असे मी 1 2 3 ABCDचे असे त्याला टीव्हीवरती माझं काम चालू असताना त्याला मी असे थोडेफार गाणे लावून देते. तर तुमचे मुलं काय मस्ती करतात, किती मस्ती करतात? हा तर खूपच मस्तीखोर आहे, खूप मस्ती करतो. तर अशा पद्धतीने आता तुम्हाला दाखवलं. सुरुवातीला मी जरा थोडं छोटं लहान असतानाचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तर स्किप न करता तेही पहा आणि पूर्ण व्हिडिओही पहा. तर इथे ना जवळजवळ तो अर्धा 15 ते 20 मिनटं किंवा अर्धा तास असं माझा थोडंफार इकडचं तिकडचं काम होईपर्यंत मी त्याला असं TV लावून देते. कारण की खेळणार तरी काही ना, ती नंतरून थोडंफार TV बघता बघता त्याचं बॅट बॉल किंवा मग दुसरं काही खेळणं चालूच असतं किंवा मग गाडी खेळणं, असं वेगळं वेगळं खेळत असतो. असं नाही की सारखं TV चालू करून दिलं आहे, गाणे लावू दिलेत मग गाणेच फक्त बघणार असं काही नाही. काहीतरी उचापत्या करणार, मध्येच कपडे काढ, कुठे काय कुठे काय, भांडे आतमध्ये माझ्याकडे किचनमध्ये येणार कुठे, मग त्याचे सारखे हात कंटिन्यू चालूच असतात. एक कंटिन्यू असं म्हणजे TV समोरच बसतो असं नाही. 10 मिनटं 5 मिनटं झाले की लगेच उठतो, इकडे तिकडे करतो, गाडी खेळतो, कधी बॉल असेल तर बॉल बॅट खेळतो, असं नवीन नवीन काहीतरी त्याचं चालू असतं किंवा उचापत्या. तर अशा प्रकारे आता गाडी खेळून झाली. आता गाडीचं पंक्चर झालं आहे चाक त्याचं, तो चेक करतोय. आता गाडीची सर्व्हिसिंग चालू आहे टायरचं, काही ना काही काही ना काही असे उलटे पालटे असे उद्योग नेहमी त्याचे सारखे काही ना काही चालू असतात. कधी गाडी उलटी करणार, कधी सरळ करून खेळणार, आता उलटी करून खेळतोय, असं काही ना काही नवीन नवीन त्याचं चालूच असतं. आता इथे खरं तर आवाज द्यायला पाहिजे होता त्याचाच, पण झालं असं की माझ्याही लक्षात नाही आलं, TVचं गाणं चालूच राहिलं, त्यामुळे मी इथं आवाज स्टॉप केला. कारण कॉपीराईट येतं हे तुम्हाला माहीत असेलच की व्हिडिओमध्ये जर ऑलरेडी दुसरे गाणे असतील चालू तर व्हिडिओला कॉपीराईट येतो, त्यामुळे मी इथे तो आवाज बंद केला आणि वरतून बोलते. इथं तो ते पाठीमागं बोलत होता आणि असं त्याचं असं होतं ना की मी त्याचं पूर्णही रुटीन तुम्हाला दाखवलं असतं, पण कधी कधी काय होतं ना, पहा आता खेळता खेळताच त्याच्या असं लक्षात आलं की मम्मी आपला व्हिडिओ काढते, लगेच कॅमेऱ्याकडे यायचं. असं बहुधा प्रत्येक वेळेस झालं असं की त्याला कळलं ना की मी त्याचा व्हिडिओ काढते की तो लगेच ते माझ्याकडे यायचं मोबाईल घेण्यासाठी. तर असं होतं, त्यामुळे बरेच असं झालं, बरेच वेळा मी बरेच व्हिडिओ काढायला जाते, पण त्याचे असेच होतात. काढायला व्हिडिओ गेले की तो लगेच मोबाईल घेतो, त्यामुळे मला त्याचे व्हिडिओच काढता येत नाहीत. कोण आलं कोण आलं कोण आलं, चल कोण आलं कोण आलं, ताई आली, ताई आलेली आहे आमची शाळेमधून, तुम्ही पाहू शकता ताईचे आगमन झालेले आहे. या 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 या. <laughs>
ऐक ना, ऐक इथून ते.
अभी क्या कर रहा है पिल्लू? अभी खाना खा रहा है. काय खातो? भात खातो? भात खातो? ताई बरोबर भात खातो? ताई बरोबर भात खातोयस? ताई बरोबर? ताई, हा ताई भरवते. काय भात भरवते ताई? तिखट लागलं? तिखट लागलं? तिखट तिखट आहे भात? भात तिखट आहे का? आहे का भात तू तिखट? भातू खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे. आ आ इकडे आ कर, इकडे आ. <laughs> तिखट लागलं त्याला. <laughs> तर इथे तो गेला होता बाथरूममध्ये, नळ चालू करून पूर्ण ओला झाला होता. त्यामुळे मी त्याला बाहेर, गौरीने त्याला बाहेर काढलं. त्यामुळे तो एवढा रडत होता. रडला रडला, नंतर गाडी खेळला. तर तोपर्यंत वाजले होते जवळजवळ 4 ते 4:30 झाले होते. तुम्हाला मी पुढे दाखवतेच. 4:30 झाले होते. नंतर त्याचा मी शर्ट काढून चेंज करून मग त्याला 4:30, 4:15, 4:30ला, 4:15ला मला वाटतं झोपवलं. असं शांतपणे असं झोपला. तर साधारणतः असं काही रुटीन होतं माझ्या पिल्लूचं सकाळपासून तर संध्या 4-4:30पर्यंत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू